वजन कमी करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केला असेल तरी देखील तुमचं वजन कमी झालं नसेल किंवा वजन कमी जर झालं असेल चार सहा किलो तरी ते पुन्हा वजन वाढलं असेल आणि वजन कमी करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत असाल, पोटाचा घेर कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल, मांड्यांचा घेर कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल, दंडघेर कर कमी करण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल, खूप सारी चरबी तुमच्या शरीरावरती वाढली असेल आणि ती कमी करायचा तुम्ही प्रयत्न करत असाल, बरेच दिवस तुम्ही निंबू पाणी घेतलं असेल, धना पाणी घेतलं असेल, जिरा पाणी घेतलं असेल, मध पाणी घेतलं असेल, कोमट पाणी तुम्ही तांब्या तांब्या घेतलं असेल तरी देखील तुमचं वजन कमी झालं नसेल आणि तुम्ही पूर्ण डिमोटिवेट झाला असाल, आत्ता वजन कमी होत नाही म्हणून तुम्ही निराश झाला असाल आणि जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, वजनामुळे तुमचे हेल्थ इश्यू वाढले असतील आणि हे वजन कसं कमी करावं या शोधामध्ये तुम्ही असाल आणि तुम्हाला असं ऑथेंटिक औषध हवं आहे का, का जे वापरून तुमचं वजन एकदा कमी झाल्यानंतर पुन्हा वजन वाढणार नाही. तुम्ही खूप घाई गडबडीत असतात, रोज तुम्हाला अजिबात एक्झरसाईज करायला वेळ नसतो आणि न एक्झरसाईज करताही तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, कुठलंही हार्ड वर्कआउट न करता तुम्हाला वजन कमी करायचं असेल आणि तुम्हाला वेळच नाही आहे कुठलंही एक्झरसाईज करायला, हार्ड एक्झरसाईज करायला वेळ नाही, हार्ड डाएट करायला वेळ नाही आहे, तरी देखील तुमचे हेल्थ इश्यू वाढल्यामुळे तुम्हाला वजन जर कमी करायचं असेल तर ही चमचाभर पावडर तुम्ही रात्री घ्या आणि चमचाभर पावडर तुम्ही सकाळी घ्या आणि तब्बल महिन्याला तुमचं दहा किलोपर्यंतचं वजन कमी होणार आहे. हो, कितीतरी हजार लोकांनी ही पावडर वापरून आपलं वजन कमी केलेलं आहे. महिन्याला सात किलो, आठ किलो, दहा किलोपर्यंतचं वजन कमी केलेलं आहे. फक्त वजन कमी केलेलं नाही आहे तर इतर हेल्थ इश्यू देखील त्यांनी कमी केलेले आहे. जसं शुगर आहे, बी पी आहे, वाढणारं वजन आहे, झपाट्याने वाढणाऱ्या पोटाची साईज आहे, केस गळती आहे, पिगमेंटेशनचे डाग जे चेहऱ्यावरती काळे येतात ते सुद्धा क्लिअर केलेले आहे. वात पित्ताचा त्रास त्यांना होता तो देखील कमी झालेला आहे. सांधेदुखी आहे, सांधेवात आहे, गुडघेदुखी आहे, हे आजार देखील हे औषध घेतल्यानंतर अगदी क्लिअर होतात चुटकी सरसे. एक चमचा पावडर तुम्हाला सकाळी घ्यायची, एक चमचा पावडर तुम्हाला रात्री घ्यायची आहे आणि ह्या पावडरमध्ये अशा काही आयुर्वेदिक वनस्पती आहे त्याची माहिती तर मी तुम्हाला पुढे देणारच आहे, परंतु तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. ही जी पावडर आहे ह्या पावडरचा एक चमचा पावडर आपल्याला घ्यायची आहे. एक चमचा पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकून आपल्याला एक उकळी काढून ती गाळून घ्यायची आहे. ही पावडर पूर्ण चहा पावडरसारखी पावडर आहे, अगदी कुंकासारखी बारीक पावडर नाही आहे. ही पावडर जी आहे हिचा काढा आपल्याला बनवायचा आहे. काढा बनवल्यानंतर आपल्याला ही पावडर जी आहे ती गाळून घ्यायची आहे, चहासारखी आपल्याला प्यायची आहे. रात्री झोपायच्या अगोदर एक चमचा पावडर घ्यायची आहे. Durga herbal powder weight loss powder आपल्याला सकाळी रात्री घ्यायची आहे आणि सकाळी Durga herbal weight loss powder आपल्याला डिटॉक्स पावडर घ्यायची आहे. अशा दोन प्रकारच्या दोन पावडरी तुम्ही महिनाभर जर हा तो कोर्स केला तर शंभर टक्के तुमचं वजन जे आहे ते महिन्याला दहा किलोपर्यंतच कमी होणार आहे. तुम्हाला थायरॉइड असेल, तुम्हाला बी पी असेल, तुम्हाला शुगर असेल, तुमची सांधेदुखी असेल, सांधेवात असेल, गुडघेदुखी असेल, वजन कमी तुमचं थायरॉइडमुळे भराभर वाढलं असेल पण कमी व्हायचं नाव घेत नसेल, खूप प्रयत्न केले असतील तुम्ही, प्रसंगी जिम केली असेल, झुंबा केला असेल, योगा केला असेल, खूप गोष्टी तुम्ही ट्राय केल्या असतील, बरेच सेक केले घेतले असतील तुम्ही, वेगवेगळे सेक तुम्ही घेतले असतील बाजारात आलेले, किंवा तुम्ही दिवस दिवस उपाशी राहिला असेल तरी देखील तुमचं वजन वाढलं वाढलं जे वजन आहे ते कमी झालेलं असेल आणि पुन्हा ते वजन जे आहे ते पुन्हा वाढलं असेल आणि यामुळे तुम्ही त्रस्त असाल तर ह्या पावडरमुळे अजिबातही पुन्हा वजन वाढत नाही. एकदा कमी झालेलं वजन पुन्हा वाढत नाही, कारण ह्या पावडरीमध्ये अशा काही वनस्पती आहे त्या आपली चरबी वितळवतात. या पावडरमध्ये अश्वगंधा आहे. ही अश्वगंधा जी आहे ते आपलं वजन जे आहे ते कमी करायला, चरबी वितळायचं काम जे आहे ती अश्वगंधा करत असते. या पावडरमध्ये बावीस अशा वनस्पती आहे ज्या आपलं वजन जे आहे ते वितळायला, चरबी वितळायचं काम करायला आपल्या मदत करतात. आपली भूक कंट्रोलमध्ये ठेवायची मदत ठेवण्यासाठी आपल्याला मदत करतात. जी अतिरिक्त आपल्याला भूक लागते ती भूक कंट्रोलमध्ये ठेवायचं काम जे आहे, जी क्रेविंग आपल्याला वाढते ती क्रेविंग कमी करायचं काम जे आहे ती पावडर जी आहे ही पावडर आपलं काम करत असते. ही पावडर घेतल्यामुळे अतिरिक्त खाणं जे आहे, अतिरिक्त जे पदार्थांची भूक आपल्याला लागते ती क्रेविंग जी आहे ती कमी करायचं काम जे आहे ते ही पावडर करत असते. एक्स्ट्राचं जे काही आपण खात असतो ते आपल्या पोटामध्ये जात नाही आणि प्रसंगी आपलं वजन जे आहे ते मेंटेनमध्ये राहतं, कंट्रोलमध्ये राहतं. बरेच लोकांचा असा म-, समज आहे का ही पावडर बंद केल्यानंतर आपलं पुन्हा वजन वाढतं का, तर नाही, पुन्हा वजन वाढत नाही, कारण ही पावडर जी आहे ती चरबी वितळवते, चरबी सुकवत नाही. त्याच्यामुळे ही पावडर बंद केल्यानंतर सुद्धा तुमचं वजन वाढत नाही. एकदा ही पावडर पाच वर्षाच्या मुलापासून तर पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत ही पावडर अगदी कोणीही घेऊ शकतं. दोन महिन्याच्या डिलिव्हरी झालेल्या लेडीजसुद्धा ही पावडर घेऊ शकता. बाळाला सुद्धा खूप हेल्दी आहे, कारण यामध्ये बाळ हरड आहे आणि बाळ हरड जी आहे ती लहान मुलांना खूप उपयुक्त आहे. त्यांच्या शरीरासाठी वरवरचे आजार त्यांना होत असतील, सर्दी, खोकला, वात, पित्त हे जर त्यांना होत असेल, ॲसिडिटी लहान मुलांना सुद्धा होते, तर ती कमी करायचं काम किंवा ती होत नाही हे औषध घेतल्यानंतर. हे जर औषध तुम्हाला हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देते, त्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे आणि तुमची ऑर्डर जी आहे ती बुक करायची आहे. या औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. हे औषधांचा तीन महिन्याच्या कोर्समध्ये तुमची स्किन जी आहे ती ग्लास टाईप स्किन होते, तुमचे केस हेल्दी होतात, तुम्हाला जो काही हेल्थ इश्यू असेल तो देखील तुमचा क्लिअर होत असतो. जसं तुमचे हाडं दुखत असतील, तुमच्या हाडांमध्ये प्रचंड वात चढला असेल, पित्त चढलं असेल, तुमच्या हाडांमध्ये दुखत असेल, चालताना तुमचे गुडघे दुखत असेल, चालताना तुमचा कमरेचा भाग दुखत असेल, चालताना तुम्हाला धाप लागत असेल, वजन वाढल्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर तो त्रास देखील या पावडरमुळे तुमचा कमी होत असतो. जेव्हा आपलं वजन वाढतं, आपलं अतिरिक्त चरबी जेव्हा शरीरावरती वाढते आणि तेव्हा आपल्याला चालताना दम लागतो, तेव्हा चालताना आपल्याला धाप लागते किंवा आपल्या घा शरीरातून प्रचंड घाम बाहेर येत असतो, तर ही चरबी असते आणि ह्या चरबीमुळे आपल्याला प्रचंड त्रास होत असतो. हा त्रास जर तुम्हाला कमी करायचा असेल आणि झपाट्याने वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल तर एकमेव शुद्ध पावडरमध्ये दुर्गा हर्बल पावडर, दुर्गा हर्बल पावडरचा हा कोर्स केल्यानंतर तुम्ही पुन्हा वजन वाढत नाही. कितीही तुमचं वजन असलं तरी देखील तुमचं महिन्याला दहा किलोपर्यंतचं आरामात वजन कमी होणार आहे. एका महिन्यामध्ये साधारण अठरा ते वीस किलोपर्यंतचं वजन या पावडरमुळे कमी होतं. या पावडरचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. डोळे झाकून तुम्ही हे प्रोडक्ट घेऊ शकता. हे प्रोडक्ट हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यावरती तुम्ही तुमची ऑर्डर जी आहे ती बुक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमची खूप खूप आभारी आहे. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. धन्यवाद.